राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा.
नरेंद्र मोदी हे पंतप्रधान म्हणून तिसऱ्यांदा शपथ घेणार आहेत. नऊ जून रविवारी हा शपथविधी सोहळा होणार आहे. यावेळी काही मंत्र्यांचाही शपथविधी सोहळा होणार आहे. यात महाराष्ट्रातल्या चार जणांना शपथ दिली जाण्याची शक्यता ही चार नावं जवळपास निश्चित झाली आहेत. त्यात भाजपकडून नितीन गडकरी, पियुष गोयल यांचा समावेश आहे, तर शिवसेना शिंदे गटाकडून प्रतापराव जाधव हे शपथ घेण्याची शक्यता आहे, तर राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून प्रफुल्ल पटेल हे मंत्रिपदाची शपथ घेतील. या यादीमध्ये आरपीआयचे नेते खासदार रामदास आठवले यांचा समावेश नसल्याची माहिती समोर आली आहे. लोकसभेचा निवडणूक निकाल नुकताच जाहीर झालाय. अटीतटीच्या निवडणुकीमध्ये अखेर एनडीएनं बाजी मारली आहे, तर इंडिया आघाडी बहुमतापासून थोडक्यात दूर राहिली. अशावेळी एनडीएनं सत्ता स्थापनेचा दावा केलाय. त्यानुसार रविवारी हा शपथ सोहळा होणार आहे. यावेळी नरेंद्र मोदी पंतप्रधान म्हणून शपथ घेतील, तर त्यांच्याबरोबर काही मंत्र्यांचाही शपथविधी सोहळा होईल. महाराष्ट्रातून या मंत्रिमंडळात कोण कोण असेल याबाबत आता चर्चा सुरू झाली आहे. शिवाय कोणाच्या वाट्याला किती मंत्रिपदे येणार याबाबतही तर्क लढवले जात आहेत. त्यात आता महाराष्ट्रातून नितीन गडकरी, पियुष गोयल हे मंत्री म्हणून शपथ घेणार आहेत, हे जवळपास निश्चित समजलं जात आहे. तर शिवसेना शिंदे गटाकडून प्रतापराव जाधव किंवा डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना संधी दिली जाण्याची शक्यता आहे. शिंदेच्या शिवसेनेत प्रतापराव जाधव हे सध्या ज्येष्ठ खासदार आहेत, त्यामुळे त्यांना मंत्रिपदाची संधी मिळेल. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटालाही एक मंत्रिपद मिळणार आहे. ते कोणाला द्यायचं याबाबत सुरुवातीला दोन नावे होती, एक प्रफुल्ल पटेल आणि दुसरे सुनील तटकरे. पण राष्ट्रवादीच्या वाट्याला केवळ एकच मंत्रिपद आल्यानं त्या जागेवर पटेल यांची वर्णी लागणार आहे हे जवळपास निश्चित झालंय. पहिल्या मंत्रिमंडळाच्या शपथविधीत रिपाईच्या रामदास आठवल्यांचा शपथविधी होणार नसल्याची माहिती समोर येते. शिवाय भाजपच्या राज्यातल्या काही विद्यमान मंत्र्यांचाही हिरमोड होण्याची शक्यता आहे, त्यांनाही संधी मिळणार नसल्याचं बोललं जात आहे. विद्यमान मंत्री नारायण राणे हे दिल्लीत तळ ठोकून आहेत, पण त्यांच्या शपथविधीबाबतही अनिश्चितता दिसून येते.
आपण पाहताय News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News eighteen Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.